नमस्कार मित्रांनो, मी Nagesh Bontewad, Chhatrapati Sambhajinagar. मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे, आल्या जलधारा. आला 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 गार गार वारा, आला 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 गार गार वारा, झोंबतोय मला पावसाचा मारा, झोंबतोय मला पावसाचा मारा, ढगातून खाली आल्या जलधारा, ढगातून खाली आल्या जलधारा, कहरच केला सोसाट्याचा वारा, कहरच केला सोसाट्याचा वारा, जलधारा पाहू आनंदाने चला, जलधारा पाहू आनंदाने चला, रोखू नका कोणी भिजताना मला, रोखू नका कोणी भिजताना मला, आनंदाने भिजू पावसात सखी, आनंदाने भिजू पावसात सखी, होणारच नाही कधी डोकेदुखी, होणारच नाही कधी डोकेदुखी, गरमागरम मूग भजी खाऊ, गरमागरम मूग भजी खाऊ, आनंदाने दोघे प्रेमगीत गाऊ, आनंदाने दोघे प्रेमगीत गाऊ, नको जाऊ घरी उशीरच झाला, नको जाऊ घरी उशीरच झाला, डोईवर आता बघ चंद्र आला, डोईवर आता बघ चंद्र आला, तुझी माझी प्रीत चंद्रावानी फुले, तुझी माझी प्रीत चंद्रावानी फुले, पाहताच तुला मन माझे डुले, पाहताच तुला मन माझे डुले, मन माझे बोले नको जाऊ घरी, मन माझे बोले नको जाऊ घरी, पुन्हा आले बघ सरीवर सरी, पुन्हा आले बघ सरीवर सरी. धन्यवाद.